श्रीकृष्ण सांगतात की चांगल्या लोकांसोबत चांगले वागा, वाईटाबरोबर वाईट नाही. गीतेचे अनमोल विचार जाणून घेऊयात. गीतेत सांगितले आहे की प्रत्येक व्यक्तीने चांगल्यासोबत चांगले वागले पाहिजे, पण वाईटाबरोबर वाईट वागू नये. गीतेत सांगितले आहे की प्रत्येक व्यक्तीने चांगल्यासोबत चांगले वागले पाहिजे, पण वाईटाबरोबर वाईट वागू नये. काय आहे गीता उपदेश? श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी दिलेल्या शिकवणीचे वर्णन केले आहे. ही शिकवण श्रीकृष्णाने महाभारत युद्धाच्या वेळी अर्जुनाला दिली होती. गीतेत दिलेली शिकवण आजही तितकीच समर्पक आहे आणि शिकवणी माणसाला जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात. गीतेचे वचन जीवनात अंगीकारून माणूस प्रगतीच्या मार्गावर पुढे जातो. गीता हा एकमेव ग्रंथ आहे जो माणसाला जगायला शिकवतो. गीता जीवनात धर्म, कृती, भक्ती आणि प्रेमाचे धडे देते. श्रीमद भागवत गीतेचे ज्ञान मानवी जीवनासाठी अत्यंत उपयुक्त मानले जाते. गीता हे जीवनाचे संपूर्ण तत्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारी व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. गीतेच्या अनमोल शिकवणीबद्दल आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गीतेची बहुमूल्य शिकवण. गीतेत सांगितले आहे की प्रत्येक व्यक्तीने चांगल्यासोबत चांगलेच वागले पाहिजे, पण वाईटाबरोबर वाईट वागू नये. श्रीकृष्ण म्हणतात की हिऱ्यापासून हिरा कोरता येतो, पण चिखलातून चिखल साफ करता येत नाही. म्हणून आपण नेहमी आपले आचार आणि विचार सुसंगत ठेवले पाहिजे. गीतेत श्रीकृष्णांनी पाच गुण सांगितले आहेत जे प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहेत. गीतेनुसार प्रत्येक व्यक्तीमध्ये शांतता, सौम्यता, मौन, आत्मसंयम आणि पवित्रता या गोष्टी असायलाच हव्यात. या पाच गोष्टी व्यक्तीला शिस्त लावतात. कृष्णांच्या मते प्रत्येक व्यक्तीमध्ये हे सर्व गुण असलेच पाहिजे, तरच तो योग्य मार्ग मार्गावर चालू शकतो. श्रीकृष्ण यांनी गीतेत म्हणतात की प्रत्येक व्यक्तीचे भाग्य हे त्याच्या भूतकाळातील कर्माचे फळ असते. आज आपण केलेली कृती आपले उद्याचे भविष्य ठरवते. म्हणून माणसाने नेहमी चांगले कर्म केले पाहिजे. गीतेत म्हटले आहे की व्यक्तीचे नशीब कोणीच बदलू शकत नाही, पण त्याला चांगली प्रेरणा देऊन मार्गदर्शन केले जाऊ शकते. श्रीकृष्ण च्या मते जीवनात कधीही संधी मिळाली तर सारथी बना, स्वार्थी नाही. भगवान श्रीकृष्णांच्या मते अहंकार माणसाला अशा गोष्टी करायला लावतो ज्यामुळे शेवटी त्याचा नाश होतो. म्हणून माणसाने कधीही अहंकार बाळगू नये. आनंदी जीवनासाठी शक्य तितक्या लवकर तुमचा अहंकार सोडणे महत्त्वाचे आहे. श्रीकृष्ण म्हणतात की कर्म हे एक पीक आहे जे माणसाला प्रत्येक परिस्थितीत स्वतःला घ्यावे लागते. म्हणून नेहमी चांगले बियाणे पेरा, म्हणजे पीकही चांगले होईल.